पंगत बसती बघू शकता. पाठीमागं प्रियंका, प्रियंका तर दिसतच नाही बघा.
ये जेवायला. हो,
आणि या साईडला इकडं बघा, इथं वेदूचं काय चाललेलं आहे.
बाबा
वेद काय खातोय सांग की.
बसूच वाटत नाही खाली.
राईस वरण
आणि हे बघा प्रियंका, तू काय करते सांग की.
या जेवायला सगळ्यांनी.
बर चला, मी पण जेवतोय आता. माझं होत आलेलं जेवण. पण प्रियंका तू काय भाजी केली ते सांग की. अगं
आज आहे वरण भात, पापड. हे बघा आपले घरचे पापड केलेले, आणि मसाले वांग आणि अं, शिमला मिरची. बस एवढंच, बस एवढंच म्हणा. तर या जेवायला सगळ्यांनी. आम्ही मस्त वरती आलोय म्हणा, टेरेस वरती हवेला. कारण होय, खाली लय गरम होतंय हे का नाही, घरात लय गरम होतंय.
त्यांनी खूप गप्पा मारल्यात प्रियंका, पाच मिनिटं गप्पा मारल्यात, पाच मिनिटं. करा, मस्त वाटतं एकदम वरती हवेशीर एकदम छान.
हवा सुटली छान.
आणि सगळ्या फॅमिलीवर जेवणाचा आनंद वेगळाच असतो.
हम्म, उन्हाळ्यात घरात बसूच वाटत नाही.
खतम. गरम होता खूप.
जेवणाचा आनंद खूप वेगळा असतो. मला कविता सुचते एक, बघा ऐका. जेवणाचा आनंद खूप वेगळा असतो फॅमिलीबरोबर, आणि पंचपक्वानाची वेगळी सर असते.
<laughs> ये मग जुळतंय का?
जमत <laughs> का नाही वेदू, होय का नाही?
हम्म.
जुळतं सेव्हन्टी फाय तरी जुळतंय.
हा. नाही नाही म्हणा, ये मग जुळत काहीतरीच बोलताय.
पूर्ण फॅमिलीबरोबर जेवणाचा आनंद वेगळाच असतो आणि त्याबरोबर पंचपक्वानाची सर वेगळीच असते. मग पंचपक्वान म्हणायचं म्हणजे नक्की काय? मग वांग्याची भाजी.
सुख म्हणजे नक्की काय असं म्हणा.
हा, सुख म्हणजे नक्की काय असतं? सुख म्हणजे नक्की काय असतं मला सांगा. सुख म्हणजे नक्की काय असतं?
हम्म. आता मला ती कालची गोष्ट आठवली.
हा
ती जालना नाही का एक ती कर्करोगाने लेडीज एक्सपायर झाल्या, त्या क्लास वन अधिकारी होती, त्यांनी पोस्ट टाकलेली, ती मला खूप आवडलेली.
हम्म काय टाकली पोस्टला सांग बरं.
की कुणाचाही हेवा करायचा नाही
हम्म
आहे त्यात मस्त जगा. आता मानली ती म्हणत होत्या, म्हणजे त्यांनी मरायच्या अगोदर एक पोस्ट टाकली होती इंस्टा ह्याला, म्हणजे आपल्या ह्याला सगळीकडेच, हां,
फेसबुक.
इंस्टाला, सोशल मीडियाला.
सोशल मीडियाला, की सगळं आहे माझ्याकडे आत्ता, सगळं आहे, पण सगळं आहे फक्त आपलं हेल्थ व्यवस्थित ठेवा. माझं कुटुंब आहे, माझ्याकडे पैसा आहे. क्लास वन अधिकारी होत्या त्या पण, आणि त्यांचे मिस्टर पण क्लास वन अधिकारी होते. फक्त एक जीबीला फोड आला म्हणून ती त्यांनी म्हणजे फुटला, नंतर तिथे एक गाठ आली आणि ती निघाली कर्करोगाची गाठ. नंतर त्यांनी ऑपरेशन केलं ऑपरेशन केल्यावर ना दहा पंधरा दिवसातच ते एक्सपायर झाल्या. ते एक्सपायर व्हायच्या आधी एक पोस्ट टाकलेली की सगळं आहे पण माणसाने आहे त्याच्यात समाधानी आणि जीवन आपलं चांगलं जगा. त्याच्यात ते एक्झॅक्टली मला वर्डमध्ये म बोलता येत नाही, त्यांचे त्यांचे वर्ड मला बोलता येत नाही, पण तुम्ही एकदा चेकआउट करा. जालनाच्या होत्या त्या आणि खूप छान पोस्ट टाकलेली होती ती, एकदम अशी मनाला भावणारी होती की आहे त्यात समाधी मना. मग फक्त माझ्याकडे आता माझं जीवन नाही, मला सगळं आहे, सगळं समोर दिसते, पण माझं जीवन नाही, अशी ती पोस्ट होती. त्यामुळे जीवन हे खूप अनमोल आहे.
नक्कीच मित्रांनो, जसं की आता प्रियंकाने सांगितलं, जीवन खरंच अनमोल आहे.
तुम्ही बघा किती कालची. हम्म.
किती तुमच्याकडे पैसे होऊन द्या त्याला महत्त्व नाही आहे. किती कोट्यवधी तुम्ही श्रीमंत असाना, महत्त्व आहे तुमची शरीर संपत्ती. तुमचं शरीर जर चांगलं असेल का नाही, बास तुम्ही अख्खी दुनिया पार करू शकताल. पण तुमचं शरीर जर चांगलं नसेल तर तुम्ही मित्रांनो काहीच करू शकत नाही.
त्यांना डॉक्टरांनी सांगितलं जी गाठ आल्यावरती बोलता बोलता येणार नाही तुम्हाला, त्यांची जीभ काटली, ती गाठ आली होती ना जिभेला, मग ते म्हणलं ठीक आहे, ती सर्जरी पण केली पण नाहीत वाचले त्या, दहा पंधरा दिवसात एक्सपायर झाल्या सर्जरी.
आणि अजून एक तुम्हाला मला सांगायचं आहे की बाहेरचं आता जे आहे का नाही जंक फूड, हे
आणि केवळ त्यांचं अठ्ठावीस का बत्तीस एज होतं फक्त, अठ्ठावीस का सव्वीस असंच काहीतरी होतं.
फक्त सव्वीस एज, बापरे.
हो हो,
आणि अजून एक मला तुम्हाला सांगायचं मित्रांनो, बाहेर जे जंक फूड मिळतं ना अजिबात खाऊ नका.
पिझ्झा
खायचं पण लिमिटमध्ये, एवढं पण नाही,
जंक नाही, जंक फूडने काय होतं माहिती का, आपल्याला माहीत नसते कसं बनवलेलं आहे.
ते एक्स्ट्रा एनर्जी देतं ना.
थांब ना वेद, श्री थांब ना, आपण बोलतोय ना. तर
अवघड आहे ती, इतकं मनाला भावण्यासारखं आहे ना.
लहान मुलांना तुम्ही काय करता, आता बघा मी एक पोस्ट टाकली माझ्या इंस्टाग्रामला, तुम्ही पाहू शकता सगळ्यांनी की मी व्हिडिओ टाकला, आठ वर्षाच्या मुलांना हार्ट अटॅक यायला लागलाय. मग त्याचं नक्की कारण काय मला कमेंटमध्ये सांगा. तर एकतर असं वाटतंय की लहान मुलांना तुम्ही जे असे कुरकुरे वगैरे नाही का प्रियंका, अशा दिल्याने पण होत असणार आहे शक्यतो. आणि बेकरी आयटम जास्त महत्त्वाचं म्हणजे बेक हां बेकरी आयटम टाळा, जसं की खारी म्हणा, क्रीम गोल म्हणा, बा बऱ्याच गोष्टी अशा बेकरी आहेत.
डाएट
पाव पावाचा पण खूप दुष्परिणाम आहेत, पाव पण जास्त खात जाऊ नका. हां बटर पण आहे, ह्या गोष्टी आहेत. तर प्रत्येकाने आपल्या फॅमिलीमध्ये आपल्या मुलांची काळजी घ्या. काय खायचं काय नाही खायचं आहे तुम्हालाच माहिती आहे. तुम्ही दिलं तर मुलां मुलं खाणार आहेत आणि तुम्ही जर नाही दिलं तर मुलं काहीच नाही खाणार. मग मुलांना तुम्ही सवय लावता, मग काय सवय लावल्या पाहिजे हे तुम्ही
मग फोन बघता.
आपण म्हणतो ते नागड्यांची पोरं ही, त्यांना काय असलं असतं का,
काहीच नसतं त्यांना, काहीच नसतं त्यांना.
ए बाबू, ए बाबू बाबू, ए बाबू बाबू, ए बाबू बाबू
मग ते कशी हेल्दी फिट असते ते त्यांचे आरोग्य शरीर ही, कारण
नक्कीच खूप फिट असतात.
बाबू बाबू, ए बाबू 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 बाबू, ए बाबू.
घरचे खाऊन. तर असू द्या, ये जेवाय सगळ्यांनी.
आणि अजून एक, हा सगळ्यांनी जेवण करा या. आणि एक व्हिडिओ येतोय माझा, खूप इमोशनल व्हिडिओ आहे हा.
मम्मी
व्हिडिओ करण्याचं कारण काय होतं, श्रीनीट बस, की संतोष अण्णा देशमुख यांना तुम्ही सर्व ओळखता की आता ते या जगामध्ये नाही आहे, परंतु त्यांच्याबद्दल ज्या बी लोकांनी इतकं वाईट कृत्य केलेलं आहे, इतकं वाईट कृत्य केलं ना खरंच की डोळ्यातनं पाणी मी ढसाढसा रडलो त्या ठिकाणी.
हम्म.
कारण का की आपला फॅमिलीमधला जेव्हा सदस्य जातो ना तेव्हा आपल्या पोरांना जी वेळ येते ना, आपल्या बायका पोरांवरती आईवडिलांवरती काय वेळ येते ही आज सगळा समाज त्यांच्याकडे बघतोय, त्यांच्या घराकडं, की आज ती लोक किती रडत आहेत आणि आपला न्याय मागण्यासाठी जाऊन बसतात मंत्रालयामध्ये, तरी त्यांना कोणी अजून न्याय द्याय नाही. इतकी वाईट परिस्थिती त्यांच्यावरती आणलेली आहे. आणि जो आपला समाज आहे, जो आपली लोकं आहेत, हाताची गाडी घालून म्हणजे हाताची गडी घालून बसलेले आहेत. तर प्रत्येकानं माझं एक म्हणणं आहे की सर्वांनी एकत्र या. वाईट वेळ त्यांच्यावर आले उद्या आपल्या येऊ शकते, म्हणून सर्वांनी एकत्र एकी ठेवा.
माणुसकीच्या
युनिटी.
हा, युनिटी महत्त्वाची, अगदी बरोबर आहे.
माणुसकीच्या नात्याने.
युनिटी महत्त्वाची आहे. एक संघ बनवा, उद्या कोणावरती ही वेळ येऊ शकते. एक निर्दयी एवढी गोष्ट आहे की पाणी मागितलं म्हणून तोंडामध्ये लघवी केली, इतकं वाईट कोण वागू शकतं? विचार करा, एवढं वाईट कोण वागू शकतं? एक माणूस एका माणसावर एवढं वाईट वागल? अहो दुश्मन नाही, कुणीच वागू शकत नाही. पण आज आपल्यातलीच लोक, आपल्या बरोबरची लोक इतके घाण वागतात. आणि ही समाजापुढे एक मेसेज आहे की यांना तुम्ही काय करायचं, ठेवायचं का काय करायचं हे तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच आपल्या अण्णा देशमुख, संतोष अण्णा देशमुख हे खरंच आज आपल्या जगामध्ये नाही आहे, आज त्यांना श्रद्धांजली व्हावा आणि त्यांच्या फॅमिलीला सगळ्यांनी आशीर्वाद द्या की खरंच ती फॅमिली पुढं जाऊ म्हणून.
अजून दे मला, अजून दे मला, अजून दे मला, अजून दे, अजून दे, अजून दे.
खरंच खूप वाईट वाटलं आज त्यांच्या मुलीचा बड्डे पोस्ट शेअर केले की मी आज केक कुणासाठी कापू, आज कोण मा-, बघणार आहे ह्या गोष्टी. खरंच खूप मला एक भावणार आहे, ते खूप क्षण येते येऊन मी हा व्हिडिओ डसाडसा रडलो, खरंच वाईट वाटलं मला खूप या ठिकाणी. तर हा बघा श्री पापड खातोय, पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या व्हिडिओमध्ये माझं बाळ माझ्या मांडीवरती होतं आणि मी रडताना त्यांनीही त्याला अश्रू आवरले नाहीत आणि इतकंच इमोशनल तोही झाला. म्हणजे मुलांना, लहान मुलांना कळतं, पण या मोठ्या माणसांना कधी कळणार बघा. इतकंच वाईट. छावा चित्रपट आला, छावा चित्रपटबद्दल एक थोडंसं बोलतो मी. छावा चित्रपट आता खूप ठिकाणी चालू आहे, लोक येतात, बघतात, नसतं पाहतात चार दिवस, दहा दिवस, महिनाभर. असं करू नका. जी वाईट कृत्य चाललं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये खूप वाईट. प्र-, प्रत्येक इंस्टाग्राम ऑन केलं की ती बातमी आहेच, कुठतरी आ-, असं झालं, कुठतरी तसं झालं, काहीतरी झालं, काहीतरी असलं काय आहेच. चांगलं ते इंस्टाग्रामला मिळतच नाही बघायला. हा महाराष्ट्र काय माहीत नाही पुढं काय होतोय. जाऊन द्या, चला असू द्या. सगळ्यांची जेवणं चालू आहेत या ठिकाणी पाहू शकता. प्रियंका तू काय बोलते का? तर जाऊन द्या, असू द्या. प्रियंका पण थोडी इमोशनल झाली. तर चला नक्की हा व्हिडिओ पहा आमचा, सर्वांनी असंच प्रेम राहून द्या. नक्कीच तुमचं प्रेम आहे, आम्ही पुढं चाललोय. कमेंटमध्ये सांगत जावा आणि माझे व्हिडिओ पहा, पाहत जावा. तुम्ही व्हिडिओ पाहिलं तर आमचे टेन के कंप्लीट होणार आहे लवकरच. तर चला, धन्यवाद.
Good night.
नाही
देवांश, तुला काय बोलायचं आहे का?
नाही बोलले मी.
काय बोलला? काहीच बोलणार नाही.
बोलले किती बाळणी.
हा हा बरं, तू काय खाऊ खाल्लं सांग की. मम्माने तुला काय चारलं?
पापड.
पापड मी चारलं, मम्माने काय चारलं?
पप्पा.
बरं, वरण भात कुणी चारला?
हा,
मी टाका करा.
तू खाल्ला एकट्याने वय?
हो
मी सगळं.
तो म्हणतोय मी स्वतः खाल्ला.
तू स्वतः खाल्ला वय?
हो.
अयो, बर, चालेल चालेल, ठीक आहे.
हो.
चला, बाय बाय करा, गुड नाईट करा.
बाप मी मी केली मुंडे
चला, गुड नाईट करा.
Bye, good night.
Good night.
मुंडे bye.
Good night, bye.
Good night, शुभरात्री.
बाय दादी.
तर मी आता श्रीला घेऊन आलेलो आहे टेरेसवरती, बघू शकता. उभा राहा दादा, श्री उभा राहा. हां, तू बोल, हाय म्हणाव.
I I do.
hello, कसे आहात तुम्ही?
कसे तुम्ही?
छान असाल. मग या की म्हणा बसायला इथं आमच्या बरं.
टनाटन. आता मला बताया.
कणीस खाल्लं का म्हणावं तुम्ही?
काय करा तुम्ही?
तुम्हाला कणीस आवडतं का?
आवडते काही तुम्हाला?
आवडतं भाजलेलं कणीस म्हणाव? मक्याचं कणीस, मक्याचं कणीस.
माझा बता नाही.
मग
गाऊदी.
हा, गार होऊन दे वय.
गाऊदी. हो.
बर बर, गार होऊन दे वय.
हो.
बर, मग श्री काय म्हणतो बाकी? तू कसा, तू झोपला किती वेळ सांग की मला दिवसभर.
उठते मी सकाळ.
किती वाजता उठला तू?
सात.
सात वाजता वय.
हा.
बर, आणि देवबापाची पूजा कोणी केली आज?
मम्मा किती, दादा किती.
दादांनी, मम्मानी दोघांनी केली वय.
हो.
अरे वा.
हम्म.
बर, काय म्हणतो बाकी? बसा की इथं आपलं खाली, इथं बसा की वरती. हां, बोला. हॅलो, काय म्हणता बाकी म्हणाव?
अरो. बाकी बेटा.
बरं आहे का तुमचं?
तुमचे बरं.
हां, बरं आहे का तुमचं म्हणाव?
तुमचे बरं.
बर, आता मी स्कूलला जाणार आहे म्हणाव.
कोला दरे मी.
हो, नवीन नवीन सॅक,
हो. ते नाव नाही चार.
नवीन नवीन पुस्तकं,
नाही नाही फुकटा.
नवीन नवीन वह्या,
नाव नाव नुया.
अशीच पेन्सिल, कंपास आणि मस्त खाऊचा डब्बा.
किती नाव. कपमात. तबडाका.
आणि मी जाणार I T मध्ये, स्कूलमध्ये.
मी बरे.
श्री, ए श्री, डेटा कुठं जातो रे दररोज?
हा. पिपदातू.
पिपीत पण कुठं जातो? पण
लावाला.
गावाला जातो का रे?
काय जातू कधी?
खाली जा, खाली जातो की पण अं, काम जॉबला कोण जातं जॉबला?
डॅडी.
का मम्मा जाते?
मम्मा जाती.
मम्मा जाते का डॅडी जाते?
डॅडी जाती, मम्मा जाती.
बर, आणि डॅडी तुला खाऊ काय आणतं सांग बरं मला, तुला काय आवडते खाऊ?
दुधू करा.
अरे दूध काला नाही, तुला बनाना आवडतं ना?
हा.
केळी
तुतू.
तुला केळी तुला अ, हो की भातू तर आवडतोच की, पण तुला केळी पण आवडते ना?
बतू आवा तबातू. घ्यावादी.
अजून काय आवडतं सांग बरं.
हम्म, काय आवडतं सांग बरं. हं.
हम्म.
काय आवडतं तुला? बरं, विचार करून सांग काय आवडतं. हां,
हम्म.
हं, विचार कर की.
दूध काय?
अरे दूध आवडतं, अजून काय आवडतं सांग की.
दूध काय?
हां बरं, अजून?
बुटू.
हं?
बुटू आवडत.
काय काय?
बटू आवडत.
भातू वय.
हा.
अरे भातू तर आवडतोच की, अजून काय आवडतं सांग की मला तू.
किती?
हां, केळी ना?
किती आवडत? हो.
बर, अजून? बर ठीक आहे, ती जाऊन दे. अं, आपल्या आईला काय लागले रे?
हा.
आईला काय लागले पायाला?
मुंग्या.
हां,
मुंग्या तवरे.
काय चावले?
मुंग्या.
मुंग्या वय?
हो.
मुरगाळा वय?
हो.
पाय मुरगाळाय वय?
हा.
बर बर. आणि मग आईने काय लावले पायाला तसलं?
आ.
आईने काय लावले पायाला?
नापितावले.
हा,
नापितावले.
काय लावले?
नापितावले.
काय लावले? माझी तुझी भाषाच कळत नाही, काय म्हणतो ते. काय म्हणतोय तू?
नापितावले.
हा,
नापितावले.
बर, काय म्हणतोय काय म्हण. श्री,
गणागाय बापता.
गाणं लागले वय?
दीदीता.
अयो, काय लागले? तुला कुठलं गाणं आवडतं?
दीता.
देवीचं गाणं कोणतं आवडतं? उदे गांबे उदे वय?
उद्यम्या.
कुठलं कुठलं नीट सांग, इकडे बघ.
उद्यम्या वाटा.
हा,
उद्यम्या वाटा.
बर.
बापाचा गाणालाय दीदीता.
होय, बर.
हो. दीता गाली.
हो का?
हो.
बर
तिथे दूध आहे, दूध.
बर. दादा कुठे आपला?
तिथे काय गेलंय?
काय करतोय खाली?
आबित खातोय.
अभ्यास वय?
हो.
बर, डिस्टर्ब करू नका त्याला, डिस्टर्ब करू नको.
हा.
तू का करत नाही अभ्यास मग?
मी कला कशी मी
कुठं करतो तावा?
तिथं कटव करते.
खटाव करतो?
हो.
बसलाय माझ्या मांडीवर खटाव करतोय.
<laughs>
मांडीवर कोण बसलंय माझ्या?
मी माझ्या डॅडीचा.
आणि मग आणि अभ्यास कोण करतोय खाली?
दादा.
तो आता करतोय वय?
हो.
बर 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 बरं ऐक की, आपले जे आता यूट्यूबमधले फॅमिली तुला बघतात का नाही? तू हां, तू त्यांना बोल की म्हणा, हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही?
बघते. हॅलो. काय ते तुम्ही ते पजावा.
आमचे व्हिडिओ पाहत जावा, आम्हाला लाईक करत जावा, कमेंट करत जावा.
आम्हाला कमत.
हो, आम्ही खूप मेहनत करतो म्हणाव.
हो. मी का तुम्ही
आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का म्हणाव, मला सांगा की म्हणाव.
असं नाही.
माझ्या व्हिडिओ तुम्ही पाहता का म्हणाव?
पता.
माझे व्हिडिओ पाहता म्हणाव?
पता.
व्हिडिओ पाहता माझे तुम्ही?
येऊ पत्ता.
बरं, मग कमेंट करत जावा म्हणा आम्हाला.
कामाला कमी कमी करा.
मला मला कमेंट करा म्हणाव. मी आवडतो ना म्हणा तुम्हाला?
तुला आवडता.
तुम्हाला आवडतो ना म्हणा मी?
मी आवडता.
हां, मग कमेंट करा म्हणा.
कमी करा.
नक्की करा आणि लाईकही करा.
नक्की करा. नक्की करा.
लाईक करा, लाईक.
ऐ करा.
हां बरं, चला आम्ही जातो म्हणावं आता.
हा. हा.
हं, चला बाय बाय करा त्यांना.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
अयो.